Pregnant नसताना पण मासिक पाळी मिस होणं किंवा पिरियड मिस होणं हे अजिबात नैसर्गिक नसतं. याच्यामागे बरीचशी कारणं असू शकतात. जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर ऑफकोर्स तुमचे पिरियड मिस होणारच आहेत, पण बऱ्याच वेळेला असं होतं की जर तुम्हाला PCOD, PCOS किंवा अनओव्युलेटरी सायकल आहे किंवा बऱ्याच वेळेला काही स्त्रियांच्यामध्ये ज्या कन्सेप्शन फेजमध्ये असतात त्यांच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की त्यांच्यामध्ये फॉलिक्युलर सिस्ट किंवा हिमरेजिक सिस्टसारख्या प्रॉब्लेम्स जाणवतात, त्यांच्यामध्ये पिरियड्स हे पुढे जातात किंवा अनियमित होऊ शकतात. तर याच्यामागचं नेमकं कारण शोधण्यासाठी आपल्याला सोनोग्राफी करावी लागते. याच्यामागचं मूळ कारण शोधून त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती उपचार करणं गरजेचं असतं. तसंच याच्यामागचं अजून एक कारण असतं की काही वेळेला आपल्याला केमिकल प्रेग्नन्सी दिसते. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की प्रेग्नन्सी असताना जे बीटा HCG नावाचं हार्मोन आपल्या शरीरामध्ये तयार होतं आणि ते युरिनमार्फत बाहेर जात असतं आणि अशा वेळेला आपल्याला काय होतं की प्रेग्नन्सी नसते पण किटवरती फॉल्स पॉझिटिव्ह टेस्ट येते. तर अशा वेळेला सुद्धा आपले पिरियड मिस होतात. तर मग आपण त्याच्यावरचं नेमकं कारण शोधून उपचार करून त्या स्त्रीला नियमित पाळी येण्यासाठी मदत करू शकतो.